नमस्कार, मी शांताराम गणेश खुडे, प्रभाग क्रमांक 9 मधनं इच्छुक आहे. आज उमेदवारी अर्ज घेतलेला आहे आणि उमेदवारी अर्ज घेत असताना आज मनामध्ये असं आलं की बाबा आपण एक कुठं सिस्टीममध्ये असावं, लोकांच्या सेवा घडाव्यात आणि या सेवेमधनं लोकसेवा घडत असताना प्रभागातली कामं व्यवस्थितपणे पार पडली पाहिजेत. जे 3 वर्ष झाली नव्हती, नगर परिषद निवडणुका झाल्या नव्हत्या, आज कुठं सगळ्यांना संधी उपलब्ध झाली, त्यामुळे आज मी फॉर्म घ्यायला आलोय. आज फॉर्म घेतलेला आहे उमेदवारीचा. आता मी फॉर्म भरून पुढे या प्रभागामधनं निवडून येण्यासाठी मी इच्छुक आहे आणि सर्वांची लोकसेवा माझ्या हातनं सेवा घडावी या अपेक्षा धरून मी पुढे आता निवडणुकीला सामोरे जात आहे.
आपल्या प्रभागातील मतदारांना आवाहन काय कराल आपण?
मी आव्हान असं करतोय की आपण निवडणुकीला उभे आहात उमेदवार म्हणून, तर आपण उमेदवार म्हणून फक्त पक्षाचं काम न करता आपण समाजासाठी करतोय आणि समाजा हितागुतीच्या गोष्टी करण्यासाठीच आपण सगळ्यांनी प्राधान्य द्यावं. कारण पक्ष असतो, पक्ष जातो येतो, पक्षाचं कारण आपण स्वतः आपली अस्मिता उभी करावी आणि त्याच्यातनं लोकसेवा घडावी, ही सगळ्यांना मी इथून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.